नागझरी किराट बोरशेती रस्त्याची बिकट परिस्थिती, प्रवासी जीव मुठीत घेऊन धोकादायक प्रवास करतायत. सात कोटी रुपये खर्च करून बांधलेला रस्ता केवळ सात दिवसातच चिखलात गेला. डांबराचा ठसा देखील आता दिसत नाही. सर्वत्र फक्त खड्डे आणि चिखलच चिखल. लोकांच्या अपेक्षांना तडा देत हा रस्ता पुन्हा वनवासात ढकलल्याची संतापजनक स्थिती नागरिकांना सहन करावी लागते. करोडो रुपयांचा खर्च करूनही विकासाचे स्वप्न अजूनही खड्ड्यातच. त्यामुळे तत्कालीन कार्यकारी अभियंता सचिन पाटील व उपअभियंता हेमंत भोईर या अभियंत्यांनी बनवलेली अंदाजपत्रके चुकीच्या पद्धतीने बनवल्यामुळे या रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. तर या रस्त्याला डांबर कोणत्या कंपनीचं वापरलं होतं असा प्रश्न निर्माण झाला असून याच रस्त्यावरून पन्नास ते साठ टनाच्या हायवा गाड्या जात असल्यामुळे हा रस्ता पूर्वीपेक्षाही खराब झाल्यामुळे प्रवासी नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. पालघर तालुक्यात रस्त्यांवरील गैरव्यवहारांविरोधात संघर्ष समितीचा आक्रमक पवित्रा. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंत्यांसमोर ठेकेदार व अधिकाऱ्यांवर रोखठोक हल्लाबोल. दोन महिन्यात कारवाई न झाल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. कोकणेरे कुंभवली, चहाडे वसरे खडकोली, नागझरी गिराड बोरशेती, मासवन नागझरी रस्ता कामातील गैरव्यवहारांवर ठेकेदारसह हेमंत भोईर या उपअभियंत्यांवर कठोर कारवाईची मागणी केली. नागझरी किराट रस्ता तातडीने सुरू करा, तर तालुक्यातील इतर रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे संतप्त नागरिकांचा संताप अनावर होतोय. देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली कामे होताना दिसत नाहीत, तर अनेक ठिकाणी कामे सुरू आहेत, मात्र कामाचा सूचना फलक, माहिती फलक लावत नाहीत. खोटी कामे बिले काढून शासनाच्या निधीचा अपहार करण्यात आलाय. यावर कार्यकारी अभियंता महेंद्र किणी यांचे आश्वासन देत निकृष्ट दर्जाचे काम पुन्हा करून घेतले जाईल, अन्यथा कारवाई होणारच. संघर्ष समितीने इशारा दिलाय. रस्ते दुरुस्ती नाही तर आंदोलन ठामच. जनतेच्या सेवेसाठीचा पीडब्ल्यूडी विभाग की ठेकेदारांच्या संगनमताचा बाजार अशी चर्चा सुरू आहे. यावेळी संघर्ष समितीमधील अनेक गावातील कार्यकर्ते यांनी निवेदन देत आंदोलनाचा इशारा दिलाय.
आत्ताच आम्ही आपल्या पालघर पूर्वेतील ग्रामीण भागाच्या वतीने ग्रामीण भागातील जे काही रस्ते आणि त्या रस्त्यांची झालेली खराब दयनीय अवस्था, त्या रस्त्यांमध्ये झालेला भ्रष्टाचार या बाबतीत आताच बांधकाम विभागाचे अधिकारी किणी साहेब व त्यांच्या सगळ्या टीम सोबत आताच आमची भेट झालेली आहे. आम्ही त्यांना रीतसर निवेदन दिलेलं आहे. आता जो पावसाळा सुरू आहे हा पावसाळा थांबल्यानंतर त्वरितच ह्या रस्त्यांची दुरुस्ती व काही जे रस्ते बऱ्याच वर्षापासून किंवा बऱ्याच काळापासून प्रलंबित आहेत ते रस्ते नव्याने त्यांची निर्माण व्हावी, रस्त्यासोबत काही जिथे गरज आहे तिथे गटार व्हावी किंवा <clears throat> काही रस्त्यांचे जे ब्रिज आहेत, ज्या मोऱ्या आहेत त्या मोऱ्या नव्याने बांधल्या जाव्या अशी आम्ही त्यांना पूर्ण आपल्या परि ग्रामीण भागातील परिसरांचा पूर्ण अभ्यास करून ते रीतसर पत्र निवेदन त्यांना आम्ही आता दिलेलं आहे. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण लवकरात लवकर ह्या दोन महिन्यात ह्या बाबतीत ऍक्शन घ्या, अन्यथा आम्ही ग्रामीण भागातील सगळे जनता ही त्रस्त झालेली, सगळे जनते जनतेचं मनस्थिती ही भावना भडकलेल्या आहेत. ते सगळे आज ह्या भविष्यात दोन महिन्यानंतर ह्या बाबतीत एक मोठं आंदोलन, जन आंदोलन आपल्या ह्या बांधकाम विभागाच्या विरोधात पुकारण्याचे सर्वानुमते इथे ठरलेलं आहे.
ह्यामध्ये सुरुवातीला नागझरी काटाळे मासवण हा रस्ता जो आता मागच्या वर्षी झाला, ह्या रस्त्यात जो काही एक दोन तीन किलोमीटरचा जो खराब काम झालेला आहे, त्या व्यतिरिक्त चहाडे नाका लालठणे ते तांदुळवाडी हा जो खराब रस्ता, त्याच्यानंतर दोन बंगला दोन बंगला एक सागावे गिरनोळी ते कुकडे असा हा एक रस्ता, एक आणखीन एक रस्ता तर तो पारगाव ब्रिज ते वरई वरई असा जो रस्ता आहे. त्याच्यानंतर चौथा एक रस्ता आहे नागझरी नाका ते किराट रावते हा जो रस्ता आहे. म्हणजे हे जे रस्ते झाल्यात आणि पंधरा वीस दिवसात हे रस्ते सगळे खराब झालेले आहेत. इतका मोठा भ्रष्टाचार ह्या कामात झालेला आहे. हे भ्रष्टाचार करत असताना निव्वळ ठेकेदारच ह्याच्यात दोषी नाहीये, तर ते प्रशासकीय अधिकारी देखील तेवढेच त्यांना मिळलेले आहेत. ह्या बाबतीत आताच आम्ही किनी साहेबांशी चांगली चर्चा केलेली आहे. आम्ही आम्हाला त्यांनी आश्वासित केलेले की दोन महिन्यात त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करून तुम्हाला चांगले रस्ते उपलब्ध करून देऊ.